नमस्कार मित्रांनो, पुस्तक नावाच्या गोड्या समुद्रात जो खोलवर बुडी घेईल त्याला ज्ञानाची अनेक दिव्य रत्न मिळतील. तो त्याचं स्वतःचं जीवन तर उजळून टाकेलच, पण इतरांच्या जीवनातला अंधारही तो प्रकाशमान करून टाकेल आणि ते सर्व मिळून ज्ञानाची दिवाळी साजरी करतील. म्हणून तर महाराष्ट्र सारस्वत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये दृष्ट अदृष्ट विजये होवावेगी. जागतिक पुस्तक दिनाच्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. चला वाचूया, स्वतःला घडवूया.